मिरजेत सेवासदन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉ.रवीकांत पाटील यांचे बंधू योगेश पाटील यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश. आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली सेवासदन हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉ.रवीकांत पाटील यांचे बंधू योगेश पाटील, डॉक्टर अमित कोले, प्रकाश वावळ, अनवर शेख, निखिल पेटकर, संदीप जाधव, आकाश माळी, मोहसिन नवल त्यासोबतच असंख्य कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात पक्षप्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या काळात पक्षवाढीसाठी प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी, SANGLI शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, विनायक शेरबंदे, अनुसूचित जाती जमाती जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, शहर अध्यक्ष योगेश दरबंदर, SANGLI जिल्हा उपाध्यक्ष ओंकार जाधव, मिरज तालुका अध्यक्ष सुनील बंडगर, आर्यन सोनवणे, आदित्य साळुंखे आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी मिरजेतील एक वैद्यकीय व्यवसायामध्ये मेडिकल्स या विभागात आणि विविध एक मोठं असं सेवासदन हॉस्पिटलच्या माध्यमातून जे जनतेच्या सेवेत कायम असणारे योगीजी पाटील, त्याचबरोबर अमित कोले, डॉक्टर अमित कोले, ही दोन त्या ठिकाणी अशी प्रमुख मंडळींनी की ज्यांनी एक चांगला विकासात्मक शहराचा विचार करून आत्तापर्यंत काम केलं. आज मला आनंद होतोय की त्या दोघांचाही, त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश होतोय. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच याचा त्यांच्या सर्वच दूरदृष्टीचा त्या गावाच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी नक्कीच होईल आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या त्यांच्या सर्व सहकार्यांना पक्षाच्या माध्यमातून विविध कामांमध्ये त्यांना आपण बरोबर घेऊन चांगल्या पद्धतीनं कसा न्याय सर्वांनाच देता येईल याचा प्रयत्न आम्ही करणार आहे आणि त्यांचं सगळ्यांचं मनापासून पक्षात स्वागत करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस पक्षात त्यांना त्या ठिकाणी स्वागत करून शुभेच्छा देतो.
आत्ताच दादांनी आम्हाला पक्षात समाविष्ट करून घेतलं, त्याबद्दल आम्ही धन्यवाद करतो त्यांचं आणि इथून पुढं त्यांच्या मार्गदर्शनाखालीच पक्षाचं कार्य पूर्ण निष्ठेनं करू असं आमचं मत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.